हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज मी काही बेसिक स्टेप्स तुम्हाला सांगणार आहेत गरब्याच्या. तुम्हाला पण येतच असतील, पण म्हणलं चला, काहींना सुचत नाही की गरब्याच्या स्टेप्स म्हणजे येत असतो पण सुचत नाही, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आणि त्यासाठी तुम्हाला थोडीशी हेल्प माझ्याकडून. तर बघा लेग मुवमेंट बघा, लेग मुवमेंट अगदी इझी आहे, फक्त पुढे मागे आणि त्यानंतर हाताची मुवमेंट. म्हणजे आधी पायाची मुवमेंट जर आली करता तर वरती हाताची आपण वेगवेगळ्या मुवमेंट चेंज करू शकतो. आता या लेग मुवमेंटला आपण बऱ्याच हाताच्या मुवमेंट करू शकतो. तर अर्जुन मध्ये मध्ये डिस्टर्ब करत होता, पण ठीक आहे, लहान मुलांचं तेवढं चालतंच. तर बघा या लेग मुवमेंटला आम्ही वेगवेगळे हाताचे मुवमेंट केले, म्हणजे तुम्ही पाय पुढे मागे घेत घेत तुम्हाला पाहिजे तशी टाळी देऊ शकता, वरती असं चंद्रासारखं हाफ सर्कल करू शकता. आता याची पण लेग मुवमेंट बघा, अगदी सोपे आहेत, फक्त आपल्याला ते म्युझिकवर करताना कधी कधी असं आपण बघतो तेव्हा वाटतं अरे खूप अवघड आहे, पण काही अवघड नसतं. तर बघा खूप छान फक्त बॅक साईडला घेतली आणि हाताची मुवमेंट नंतर चेंज केली आहे. अजून तुम्ही टाळी देऊन सुद्धा मुवमेंट तुमची बदलू शकता, तुमच्या आवडीने करू शकता. त्यानंतर बघा हे असं क्रॉस मार्कमध्ये केलेलं आहे, एक्स जो असतो त्या एक्स टाईप ही पायांची मुवमेंट आहे. आणि हे तुम्ही म्युझिकवर स्लो फास्ट करू शकता, म्हणजे तुमचं म्युझिक कसं आहे स्लो की फास्ट त्यानुसार करू शकता. आता या स्टेपला सुद्धा तुम्ही हाताच्या मुवमेंट वेगवेगळ्या करू शकता, तुम्ही टाळ्या देखील वाजवू शकता किंवा एक छान फ्लोमध्ये हात फिरवू शकता, म्हणजे तुमच्यानुसार तुम्हाला जसं करायचं आहे तशी ती स्टाईल बनून जाते. आता बघा ही तुम्ही आता स्टेप बघा, ही थोडीशी मी फास्ट करतेय आणि टाळ्या देतेय, म्हणजे तुम्ही आत्ता याच्या आधीची केली ती स्लो केली, आताची थोडीशी मी फास्ट करते आणि हाताची मुवमेंट पण मी चेंज केलेली आहे, म्हणजे तुमच्यानुसार तुम्ही मुवमेंट हाताच्या ठेवू शकता. फक्त लेग मुवमेंट महत्त्वाचे असतात, लेग मुवमेंट झाला की आपण हात कसाही फ्लोमध्ये असा मस्तपैकी फिरवू शकतो. आता ही पण बघा, ही स्टेप अशी छान, तुम्हाला एखादं गाणं असेल प्रॉपर बॉलिवूडचे जे गाणी असतात गरब्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही हे बसवू शकता. तर बघा खूप छान ही स्टेप वाटते, ही आपण फास्ट स्लो दोन्ही टाईपमध्ये करू शकतो, खूप छान वाटते. स्लो पण खूप छान दिसते आणि फास्ट पण छान दिसते, डिपेंड्स ऑन म्युझिक, तुमचं गाणं कोणतं चालू आहे त्यावर तुम्ही हे फास्ट स्लो करू शकता. आता हे पण बघा खूप छान आहे, ही तुम्ही चार याच्यात करू शकता किंवा तुम्ही पार्टनर सोबत सुद्धा ही स्टेप करू शकता. ते ढोली तारो ढोल बाजे त्या गाण्याला पण ही स्टेप खूप छान दिसते. जर तुम्हाला या स्टेप्स म्युझिकवर जर बघायचे असतील तर आपलं यूट्यूब चॅनल व्लॉग्स विथ सोसो सोनालीवर आत्ताच व्हिजिट करा, त्याच्यावर मी या म्युझिकवर स्टेप्स टाकलेल्या आहेत, त्याच्यावर तुम्हाला आयडिया येईल. आपण यात म्युझिक नाही ॲड करू शकत कारण कॉपीराईट लागतं, त्यामुळे मी विदाऊट म्युझिक ह्या पोस्ट करते. तर ही पण बघा लेग मुवमेंट बघा तुम्ही, लेग मुवमेंट एकच पाय उचलला जातोय माझ्याकडून बघा, तो फिरल्यानंतर इकडचा पाय आणि त्या साईडला गेल्यानंतर तिकडचा पाय, म्हणजे सेम पाय माझा, म्हणजे जो उजवा पाय आहे तोच मी उचलतेय. आणि ही पण स्टेप तुम्ही स्लो फास्ट करू शकता म्युझिकनुसार, खूप छान वाटते. त्यानंतर सेम स्टेप आहे, फक्त हात मी असा कर्व करतेय आणि टाळी वाजवतेय. पायाची मुवमेंट बघा, लेग तोच उचलतेय मी, म्हणजे पाय तोच उचलतेय, फक्त आता हाताची मुवमेंट बदलली आहे. गरबा असाच आहे की तुम्ही पायाची मुवमेंट सेम ठेवू शकता, हाताच्या तुम्ही वेगवेगळ्या मुवमेंट्स करू शकता. आता हीच मी फास्टमध्ये बघा, आत्ता मी स्लोमध्ये केली, ही अशा पद्धतीने फास्ट. फास्ट गाण्यांना पण या स्टेप्स खूप छान दिसतात. धाकला वगैरे जे त्या टाईपचे गाणे आहेत ना, चुकलं थोडंसं चुकलं पण हां येस करेक्ट. तर असा फ्लो घेऊन तुम्ही करू शकता. ह्याच्यातच तुम्ही दोन टाळ्या देखील वाजवू शकता. आता मी एक टाळी वाजवते, म्हणजे तुम्ही पायाची मुवमेंट सेम ठेवून तुम्ही विचार करा किती तुम्ही मुवमेंट बदलू शकता. आता बघा मी परत स्टेप चेंज केलेली आहे, टाळ्यांच्या ऐवजी मी अशी स्टेप ठेवलेली आहे. म्हणजे तुमच्यानुसार तुम्ही ऑन the स्पॉटसुद्धा चेंज करू शकता. ही पण बघा खूप इझी आहे, पुढे यायचं मागे यायचं, तुम्ही 2-3 वेळा डिपेंड्स तुमच्यावर किती वेळा पुढे येत आहे. आणि हाताची मुवमेंट बघा, छान असा फ्लोमध्ये हात घ्यायचा. यात पण तुम्ही हाताची मुवमेंट वेगळीसुद्धा ठेवू शकता, टाळ्या वाजवू शकता, खूप छान वाटते. आणि हे पण स्लो फास्ट ॲज युज्युअल तुम्ही करू शकता. आता बघा इथं छान टाळ्या घेतल्या आहेत, म्हणजे तुम्ही नुसती तेवढीच ठेवली तरी छान दिसेल, अशा टाळ्या घेतल्या तरी तुमचा एक छान मोठी स्टेप होणार आहे सॉन्गसाठी, खूप छान वाटते. आणि तुम्ही किती फ्लोमध्ये करताय ते महत्त्वाचं आहे. तुम्ही म्युझिकवर स्लो फास्ट कसं करताय ते सुद्धा महत्त्वाचं असतं, तर ते खूप छान दिसतं म्युझिकनुसार. त्यामुळे तुम्ही म्युझिकवर पाहायचं असेल तर आत्ताच आपल्या इन्स्टा पेजला व्हिजिट करा. ही पण स्टेप बघा सिंगल टाळीची आहे, आता ही डबल टाळी, म्हणजे तुमच्या म्युझिकवर वगैरे डिपेंड्स तुम्ही कशी सिंगल टाळी दोन टाळी असं त्या टाईपमध्ये. आणि दोन्ही साईडला म्हणजे एक साईड दोन साईड दोन्ही साईडला करा, खूप छान वाटते. आता दोन टाळ्यांची बघा दुसऱ्या साईडला, खूप छान वाटते. तुम्ही किती फ्लोमध्ये करताय ते पण महत्त्वाचं असतं. आता थोडासा आपण दांडिया घेऊन काही स्टेप्स करूयात. तर बघा आता ही स्टेप आपण मगाशी पाहिली, छान वाटतात ह्या अशा स्टेप्स. लेग मुवमेंट जर आलं ना तर तुम्ही कसाही हात फिरवू शकता, कशाही हाताच्या मुवमेंट करू शकता, खूप छान वाटतं. आता हीच बघा दांडियाने केली, आता मी हाताने करून दाखवते. येस, म्हणजे तुम्ही या स्टेप्स अशा आहेत की त्या दांडिया घेऊन सुद्धा करू शकता. पार्टनरसोबत जर तुम्ही गरबा खेळायला जात असाल तर तुम्ही दांडिया खेळून सुद्धा करू शकता. आता इथं बघा मी ती स्टेप 3 टाळ्या वाजवल्यात. आपण ही स्टेप एक टाळीमध्ये पाहिली, दोन टाळीमध्ये, आता याच्यात आपण 3 टाळ्या वाजवतोय किंवा नुसत्याच टाळ्या ठेवून पण छान दिसतात. पाय बघा आता पुढे मागे थोडंसं बाउन्स व्हायचं, थोडंसं नाचायचं, हाताची मुवमेंट खाली थोडंसं वर घ्यायचं, नंतर बॅकला आलं थोडंसं झुकायचं, मग ते छान फ्लोमध्ये दिसतं. आता ही चार साईडला बघा ही स्टेप केलेली आहे, खूप छान वाटते, पूर्ण राऊंड होतो. आता दोन्ही बाजूला जर करायची असेल तर ही दोन्ही बाजूला आपण डायरेक्ट बॅक साईडने अशी करू शकतो. डिपेंड्स, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या स्टेप्स मिळतात छानपैकी. त्यानंतर आता ही बघा छान अशी स्टेप आहे, खूप छान वाटते. आता ट्रेंडिंगमध्ये आहे गडगुट्टो का गलगुट्टो काहीतरी ते गाणं आहे, त्याच्यावर खूप ती छान आहे स्टेप. ही तुम्ही बोथ साईड करू शकता, एकदा या पायावर एकदा त्या पायावर, खूप छान वाटते. जर फास्ट म्युझिक असेल तर खूप छान वाटते. फास्टच नाही, तुम्ही स्लोवर देखील करू शकता, पण तुम्हाला ती थोडी स्लो मोशनमध्ये करावी लागते. आता काही ठिकाणी फक्त दांडिया असतात, त्या दांडियांसाठी पण मी काही स्टेप्स दाखवणार आहे. तर बघा, एका जागेवर उभा राहून दांडिया खेळू नका, छान थोडे तरी पायाच्या मुवमेंट करा, खूप छान वाटतं. बघा, पायाच्या मुवमेंट खूप इझी आहे, पण ते खूप छान दिसतं डान्स केल्यासारखं. अजून जर तुम्हाला छान करायचं असेल, छान दिसायचं असेल दांडिया खेळताना, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही खेळू शकता. पायाची मुवमेंट खूप सोपी आहे, तुम्हाला फक्त छान असं एनकरेज करून स्वतःला छान असं करायचं आहे. बघा तुम्ही किती छान वाटतं असं पण केल्यानंतर. अजून जास्त जर तुम्हाला एनर्जेटिक हवं असेल तर बघा छान असं फ्लोमध्ये खूप छान दिसतं. तुम्ही एखाद्या गाण्यावर छान असं ॲक्ट करून सुद्धा दांडिया खेळू शकता. आता आमच्या इथं मी लहानपणापासून बघते तर आमच्याकडं फक्त दांडिया असतात. सो ज्यांच्या इथे फक्त दांडिया असतात त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारे दांडिया खेळू शकता. आता ही पण बघा कॉमेडी वाटेल, पण हे करताना म्युझिकवर खूप छान वाटतं. एकदम सोपं आहे, स्कूलमध्ये आपण असा डान्स केलेलाच आहे. त्यानंतर आता दांडिया खेळताना गाणं कोणतं आहे त्याच्यावर तुम्ही अशा ॲक्ट करू शकता. बघा तुमचं गाणं कसं आहे, कोणतं आहे, त्यावर पण हे जर केलं तर ते खूप छान दिसतं आणि आपण स्वतः तर एन्जॉय करतो, पण समोरचासुद्धा एन्जॉय करतो खेळताना आपल्यासोबत, कारण त्या मूव्ज, कोणते शब्द आहेत त्याच्यावर हे डिपेंड्स राहतं. मग जसे शब्द येतील तसं तुम्ही हे छान वेगवेगळ्या स्टेप्स घेऊ शकता. तर बघा असं वेगवेगळ्या पद्धतीने केलं की खूप छान वाटतं आपल्याला पण आणि बघणाऱ्याला पण. आणि कॉम्पिटिशन असेल तर हा हा मग चार चांदच लावून जाईल अशा स्टेप्स केल्यानंतर. तर बघा अजून एक वेगळ्या पद्धतीने दाखवते. तुम्ही किती जागा घेताय ते पण महत्त्वाचं असतं. एकाच जागी उभं राहून मग ते बोर वाटतं. तर छान जागेचं युटिलाइज करा, भरपूर जागा घ्या, भरपूर दांडिया खेळताना जागा असते, मस्त असं फिरून एन्जॉय करून दांडिया खेळा, गरबा खेळा. त्यानंतर बघा जेव्हा पार्टनर असतो आपल्यासोबत तेव्हा त्या पार्टनरसोबत तुम्ही अशा पद्धतीने देखील गरब्याच्या स्टेप्स दांडिया घेऊन करू शकता किंवा विदाऊट दांडियासुद्धा करू शकता. ही स्टेप अशी आहे पार्टनरसोबतची, ही फक्त पार्टनरसोबत तुम्ही करू शकता, पण यात तुम्ही दांडिया घ्या किंवा विदाऊट दांडिया ठेवा, खूप छान वाटते आणि त्या फ्लोमध्ये खूप ती सुंदर वाटते कपलमध्ये. ही पण बघा मगाशी आपण ती ढोली ताडूची म्हटलं मी, ही पार्टनरसोबत खूप छान दिसते आणि याला पण तुम्ही दांडिया यूज करू शकता किंवा फक्त हाताने टाळ्या देऊ शकता पार्टनरसोबत.
आता अजून एक स्टेप दाखवणार आहे मी, जी खूप ट्रेंडिंग चालू आहे सध्या मार्केटमध्ये. तर बघा, अशी छान वॉकच आहे, अगदी सिम्पल आहे पण एवढी भारी वाटते. याचा रील तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला नक्की बघा, खूप छान वाटते. बघा, फक्त चालण्याची आहे आणि लेग मुवमेंट, तुम्ही किती एन्जॉय करत गरबा करताय तो पण महत्त्वाचा असतात. तुम्ही जेवढे एन्जॉय करत नाचताल ना, गरबा करताल, तेवढा तो छान दिसतो आणि आपल्यासहित सगळेच तो गरबा एन्जॉय करतात. त्यामुळे जेव्हा गरबा खेळताल तेव्हा सिरियस राहून खेळू नका, मस्त त्याला एन्जॉय करा. तो म्युझिक तुम्ही मनातल्या मनात म्हणा आणि स्टेप करा, जाम भारी वाटते. त्यामुळे तुम्ही इन्स्टाला नक्की व्हिजिट करा. आता ही पण स्टेप बघा, खूप छान आहे. ही तुम्ही त्या गाण्यावर करू शकता जे एव्हरग्रीन गाणं आहे, आरा रा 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 आयो रे मारो ढोलणा, त्याच्यावर खूप छान वाटते. आणि मुवमेंट्स बघा, त्याच्यावर या स्टेप्स खूप छान जातात. तुम्ही स्लो फास्ट स्टेप्स करू शकता ॲज युजल आणि त्या गाण्यावर या स्टेप्स खूप छान दिसतात. आणि लेग मुवमेंट बघा, खूप इझी आहे. ही पण स्टेप अशी म्युझिकवर बघताना खूप अवघड वाटते, पण अजिबात अवघड नाही आहे, खूप इझी आहे. ही पण आपल्याला स्लो फास्ट करता येते बघा तुम्ही. आणि मस्त अशी एनर्जेटिक जी गाणी असतात ना गरब्याची, त्याच्यावरती स्टेप खूप छान दिसते. ही पण बघा स्टेप खूप छान आहे, फक्त थोडंसं मागे झुकायचं, त्यामुळे तो फ्लो खूप छान दिसतो बॉडीचा. नुसतं ताट उभं राहिलं ना गरबा खेळताना तर ते चांगलं नाही दिसत. थोडीशी बॉडी अशी वाकवायची, झुकवायची, थोडासा फ्लो ठेवायचा. ताट उभा राहून गरबा नाही खेळायचा, सिरियस बघत गरबा कधी नाही खेळायचा. गरबा खेळताना नेहमी तोंडावर एक स्माईल असावी, एन्जॉय करत करतच तो खेळला गेला पाहिजे, तर तो छान वाटतो, आपल्याला मज्जा येते आणि बघणाऱ्याला सुद्धा, नाहीतर ते खूप बोरिंग वाटतं. ही पण स्टेप बघा खूप छान आहे. हाताची मुवमेंट बघा, एक पाय ज्या साईडला करते त्याच्या अपोजिट साईडचा पाय उचलायचा आहे आणि थोडंसं स्वतःला बाउन्स करायचं आहे, उडायचं आहे. बघा, अपोजिट साईडचा पाय उचलायचा आहे ज्या साईडला करताना, तर ती खूप छान वाटते. आता अजून एक स्टेप खूप छान आहे आणि ती फ्लोमध्येच केली गेली पाहिजे, तर ती खूप सुंदर दिसते. पायाची मुवमेंट बघा, पुढे मागे, पण त्या फ्लोमध्येच तो पाय, जी बॉडी आहे, तो हात आहे तो गेला पाहिजे, मग ती खूप छान दिसते. बॉडी एक ग्रेसफुल दिसते बघा तुम्ही याच पद्धतीने केली तर. ही एका पर्टिक्युलर गाण्यावर पण छान दिसते, गरब्याच्या गाण्यावर असू देत किंवा बॉलिवूडचे गाणे असू देत, खूप छान दिसते. स्लो फास्ट तुम्ही तुमच्या म्युझिकनुसार करू शकता. तर आता ही पण बघा, हाताचं असं मागे लावायचं आणि लेग मुवमेंट बघा, फक्त पुढे मागे आणि तुम्हाला फक्त बाउन्स व्हायचं आहे.
दोन्ही साईडला तुम्ही ही स्टेप अशी आहे की ती दोन्ही साईडला करू शकता. ही तुम्ही गाण्यावर सुद्धा करू शकता आणि गरब्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. खूप छान वाटते. आणि ही पण बघा, ही पण खूप इझी आहे. फक्त पाय उचलायचेत आणि स्वतःला बाउन्स करायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे आणि पुढे मागे करत तुम्ही ही स्टेप करू शकता. त्यानंतर एकदा ही आणि एकदा चेंज पण करू शकता. अशा प्रकारे बघा, आता एकदा ही आणि नंतर बॅकला जाताना चेंज, असंच देखील तुम्ही करू शकता. एक ठेवलं तरी छान वाटतं आणि मला तर गरबा करताना खूप एन्जॉय करायला आवडतं. तर बघा, ही पण स्टेप, लेग मुवमेंट चेक करा. लेग मुवमेंट जर तुम्ही बघताल तर मागे नाही तर पुढे याच लेग मुवमेंट असतात गरब्यामध्ये. फक्त आता बाउन्स करायचं आहे मागे पुढे, पण हे करताना थोडंसं bounce up down up down या पद्धतीने हाताची मुवमेंट तुम्ही चेंज करू शकता, स्लो फास्ट करू शकता. आणि तुम्ही बघा ज्या पद्धतीने मी एन्जॉय करते, I hope तुम्ही बघताना सुद्धा एन्जॉय करत असाल. त्यानंतर मगाशी आपण एक टाळी, एक टाळी, दोन टाळीची जी स्टेप पाहिली ती आपण स्लो पाहिली, पण ती जर खूप फास्ट म्युझिक असेल तर त्याच्यावर करायची असेल तर बघा तुम्ही या पद्धतीने बाउन्स होऊन करू शकता. मगाशी आपण खूप स्लो पाहिली, पण फास्ट गाण्यांवरही अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही ग्रुप करून खेळत असता गरबा सर्कलमध्ये तेव्हा बघा या अशा पद्धतीच्या स्टेप्स खूप छान दिसता. तुम्ही जर 4-5 जणांचा कॉलेज ग्रुप जर तुम्ही गरब्याला जात असाल तर ह्या पद्धतीच्या स्टेप्स बघा खूप छान दिसतात जर तुम्ही केल्यात तर, आणि त्या खूप जास्त हायलाईट होतात आणि तुम्ही सगळे मिळून या स्टेप्स अशा आहेत की एन्जॉय करू शकता. या स्टेप्स आता मी चारही बाजूला करून दाखवते, तुम्ही चारही बाजूला करू शकता किंवा दोन साईडला कुठल्याही करू शकता किंवा फक्त सिंगल करायची असेल तर सिंगलच ठेवू शकता. पण या स्टेप करताना खूप आपण छान वाटतं, एन्जॉय करतो. बघा किती छान वाटतं आणि मी फुल एन्जॉय करत होते ही स्टेप करताना, एकटी होते तरी. विचार करा तुम्ही तुमच्या ग्रुपसोबत केली तर ती किती छान वाटेल. तर बघा या स्टेप्स अशा आहेत की तुम्ही तुमच्या ऑफिस इव्हेंट असतील, कॉलेज इव्हेंट्स असतील किंवा सोसायटीमध्ये इव्हेंट्स असतील त्याच्यामध्ये करू शकता. आणि खूप इझी स्टेप्स मी प्रयत्न केला आहे दाखवायचा. जर तुम्हाला स्टेप्स आवडल्या असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.